हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज इथे ना मी सकाळी सकाळी पुऱ्या बनवत होते. तर पुऱ्या कशासाठी, तर परीच्या डब्यासाठी, तिच्या एकटीसाठीच मी पुऱ्या बनवलेल्या होत्या. कारण का पारायण चालू आहे आणि हे रोज भाकरी भाकरी खातात, भाजी भाकरी वगैरे साधं सिंपल जेवण. तर मग मला तर काही प्रॉब्लेम नाही, पण ही वैतागेल म्हणून रोज रोज खायला, म्हणून मी तिच्यासाठी ना जी चपाती बनवायची त्याच्याच पुऱ्या बनवून टाकल्या आणि तिच्यासाठी अशा पद्धतीचा टिफिन तयार होता. तर थोडंसं वेगळं काहीतरी करून दिलं म्हणजे डबा रिकामा होऊन येतो, नाहीतर मग थोडंफार अर्धवट असं रिटर्न येत राहतं. त्याच्यामुळे थोडंसं काहीतरी नवीन करावं लागतं. आणि मग स्कूलमधून आल्यानंतर रिटर्न परत तिला ना असं घरी आलं की काहीतरी वेगळं दुपारी अजून करायला लागतं.
तर मी बनवते शिरा.
तर तिला ना बनाना शिरा खूप आवडतो. मी परवाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बोलले होते तुम्हाला, जो प्रसादाचा शिरा बनवला होता तर त्यालाच ती बनाना शिरा म्हणते. तर बनाना शिरा बनव म्हणून मागे लागलेले आता.
कसलं बनलं.
आणि नुसतं तिला खायचंच नसतं, तर असं मध्ये मध्ये सुद्धा करायचं असतं.
मी दूध आणि साखर टाकले. मी नाही टाकले, ती मम्मीने टाकले. मम्मीच व्हिडिओ बनवते.
आणि तू काय करतीये?
मिक्स.
मिक्स करते. खादोडीला असं खायला पाहिजे असतं दुपारी काहीतरी, आणि नुसतं खायलाच नाही तर मध्ये मध्ये करायला पण पाहिजे असतं. असं असं मांडी विंडी घालून बसते गॅस कट्ट्यावरती चढून आणि असं काहीतरी करत असते मध्ये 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 मध्ये. परी, कसं झालं मग तू बनवलेला बनाना शिरा? कुणी बनवला? यायला लागला तुला शिरा बनवता?
आणि तू टाकले.
पोळतंय. तर अशा पद्धतीचं झालं परीचं शिरा वगैरे खाऊन. त्याच्यानंतर मी फोडत होते नारळ. आज चतुर्थी आहे आणि मग मोदक बनवायचे होते, तर त्याच्यासाठी ऑलरेडी दोन नारळ फोडले होते इथं, पण त्यातला एक खराब निघाला होता आणि एक निघाला होता, पण त्यातलं पण खोबरं कोवळंच निघालं, म्हणून हा तिसरा नारळ फोडला होता.
आता बघा इथं माझी मम्मी नारळ फोडायला लागली आणि मी इथं चहा प्यायला लागली.
तर फायनली मग आता एक चांगला निघालेला मोदकासाठी. आणि अशा पद्धतीने न नारळ वगैरे फोडून मग मोदक बनवले होते. तर मोदक अर्धवट खाऊन झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपला व्हिडिओ काढायचा राहिलेला आहे, त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ काढला. आणि अशा पद्धतीने रात्री गणपतीची वगैरे पूजा केलेली होती.